नमस्कार मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी न्यूज हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे स्वागत आहे. जगाचा पोशिंदा अशी बिरुदावली मिरवणारा जो अन्नदाता आहे, कास्तकार आहे, त्यांची हाक समाज ऐकत का नाही, हा आजचा विषय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्याला याविषयी नेमकं काय वाटतं याविषयीचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर बघा शेतकरी मित्रांनो,
64 पिशव्या फुकट. आम्ही नालायक शेतकरी फुकट.
या शेतकरी दादांनी कांदा विक्रीसाठी मार्केटमध्ये आणला. एकूण 64 गोण्या म्हणजेच पिशव्या कांदा त्यांनी विक्रीसाठी आणला, पण कवडीमोल भाव मिळत असल्याच्या कारणाने आपला संताप, आपला राग त्यांनी या प्रकारे व्यक्त केला. हा जो तुम्ही आता व्हिडिओ बघितलेला आहे, तर बघा, ही कास्तकाराची, शेतकऱ्याची आर्तहाक लोकांच्या कानावर पडत असूनसुद्धा आपण सर्व दुर्लक्ष करत आहोत. बघा, पेरणीपासून तर मार्केटमध्ये अन्नधान्य असो, भाजीपाला असो की इतरही पिकं असो, येईपर्यंत बराचसा खर्च शेतकऱ्यांना त्यावर करावा लागतो. जर मार्केटमध्ये आल्यानंतर जर त्या मालाला कवडीमोल भाव भेटत असेल तर त्या कास्तकाराचं काळजाला छिद्र पडल्याशिवाय राहत नाही. ते जे दुःख आहे, ती जी हाल अपेष्टा आहे, तुम्ही या व्हिडिओमधून आत्ताच बघितली असेल. ती आर्त हाक कास्तकाराची समाजाच्या कानावर पडूनसुद्धा सर्व समाज कृतघ्न झाल्याचे दिसून येते. देशातील 140 कोटी लोकसंख्येच्या पोटाला दिवसातून तिन्ही वेळा जे अन्न पुरवतो तो कास्तकार आज देशोधडीला लागण्याचे चिन्ह आहे. तरी ही आर्तहाक लोकांपर्यंत पोहोचावी आणि जे शेतकऱ्याचं दुःख आहे ते सर्वांनी समजून घ्यावं आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला पुरेसा भाव कसा मिळेल यासाठी सर्वांनी निश्चितच प्रयत्न करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपला एक छोटासा प्रयत्न आहे की शेतकऱ्याचा प्रश्न सर्वांपर्यंत पोचला पाहिजे. यासंबंधी आपला काय विचार आहे तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी न्यूज हे आपले यूट्यूब चॅनल.